लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज महाजन हा व्हिडिओ आहे मंत्री गिरीश महाजन यांच्या जामनेर विधानसभा मतदारसंघातला सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय तर घडलं नेमकं असं गिरीश महाजन हे गेल्या सहा आमदार म्हणून निवडून येत आहेत या गावी एका कार्यक्रमानिमित्त हजेरी लावली होती या दरम्यान गिरीश महाजन यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं गावातील रस्त्यांची दुरावस्था झाल्यामुळे नागरिक चांगलेच संतप्त झाले होते मंत्री गिरीश महाजन हे आपल्या सहकार्यांसोबत तेथे उपस्थित होते या दरम्यान गेल्या वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरावस्था का असा प्रश्न गावकऱ्यांनी विचारला असता गिरीश महाजनांनी तेथून पळ काढला यावेळी प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता गावकरी महाजन यांना थांबवण्याची विनंती करत होते त्यावेळी बाईक वरती स्वार होऊन निघून गेले सध्या या व्हिडिओ ची जोरदार चर्चा सुरू आहे ग्रिल हो महाजन ग्रिल हो महाजन महाजन ग्रिल महाजन आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा